लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणत्याही क्षणी आता पंधराशे रुपये येतील, कारण वेळ झालेला आहे. जून हप्ता तुमच्या खात्यात अजून जमा झालेला नसेल ना बहिणींनो, तर अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणत्याही क्षणी जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये ते जमा होणार आहेत. सर्वात मोठी बातमी आलेली आहे समोर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात आता जून हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. थोडी वाट बघा, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे पडणार आहेत बहिणींनो. ही सर्वात मोठी बातमी समोर आली ती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात अचानकपणे कोणत्याही क्षणी आता पंधराशे रुपये जमा होणार आहे. ती सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात समोर आलेली आहे. तर थोडी वाट बघा, एस एम एस तुम्हाला येतील पैसे आल्यावर आणि तुम्हाला कळेल तेव्हा. ओके.